आता पहा, गोबरवाही कुठे आहे? गोबरवाहीचा हा विद्यार्थी आणि हा याचा प्रोजेक्ट आहे. तर गोबरवाहीहून आलेला हा मुलगा, याचं नाव बेटा तुझं?
श्रेयस दिनेश गणवीर.
गणवीर. तर श्रेयसचा हा प्रोजेक्ट आहे आणि हा खूप चांगला प्रोजेक्ट आहे, खूप मोठा पण आहे आणि याच्या संकल्पना, याचे बेनिफिट पण खूप आहेत. म्हणजे एकंदरीत सर्व समाजाच्या दृष्टीने यानं खूप व्यापक विचार केलेला आहे. तर या मुलाकडून याची संकल्पना वगैरे समजून घेऊ. तर सांग आता, ही जी तुझी संकल्पना, प्रोजेक्ट आहे, यामागचा म्हणजे याचे फायदे काय, समाजाला याचे काय फायदे?
सर, मी छोटीशी सिटी बनवली आहे. जसे भूकंप येतात तर आपल्याला माहीत नाही राहत, म्हणून यासाठी मी हा बनवला आहे. जसा भूकंप येतात तर हा आपल्याला अलर्ट करून घेईल का.
म्हणजे हे अलर्टनेस आहे का?
हा, अलर्टनेस आहे कारण हा, तर आपल्याला अलर्ट करून घेईल.
म्हणजे सेन्सर आहे हा. पहा, हे यानं हे म्हणजे सेन्सर वाजवलेलं आहे. म्हणजे असं कुठं जर तसं व्हायचं असेल तर आपल्याला सेन्सर वाजतो, आपल्याला माहीत होते आणि आपण त्याच्याबद्दल काहीतरी उपाययोजना करू शकतो.
हा. हा सर. न दुसरा, आपण मोटर पंप स्टार्ट करून घेतो, आपल्याला माहिती नाही राहत का टंकी भरली का नाही भरली म्हणून.
हा, सेकंड.
तर यासाठी मी ना हा बनवलेला आहे. जसंही इथं आता पाणी नाही आहे, तर जसंही टंकी भरून गेली, भरली, तर आपण असं लावलं तर हा वाजते.
येस, भरल्यावर.
भरल्यावर.
पहा, म्हणजे आजकाल बऱ्याच ठिकाणी पाणी वाया जाते, बऱ्याच ठिकाणी जाते, परंतु या मुलाच्या इतकं लक्षात आलं खूप खूप कौतुक. वास्तविक आता ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे आणि ग्रामीण भागातल्यापेक्षा शहरी भागात आहे, तर त्यांनी दखल द्यायला पाहिजे.
हा.
तर मग पाणी भरल्यानंतर ते पाणी तेवढंच भरावं, वाया जाऊ नये यासाठी बजर वाजते का सेन्सर वाजते?
हा. हो सर, बजर वाजते मग याच्या.
ठीक आहे, बजर वाजते.
न मी ना अजून एक हा रेल्वे ट्रॅक बनवला आहे. खूप खूप ठिकाणी आपण आता ब्रोकन ब्रोकन लागले राहतात, असे खूप सारे ब्रोकन लागले राहतात हर एक ठिकाणी.
पहा, हे रेल्वे ट्रॅक आहे. येस.
तर ब्रोकन कधी कधी निघून जातात, ट्रेन चालतात तर ते ब्रोकन निघून जातात. तर ते ब्रोकन निघल्यावर हा असा ब्रोकन निघतात, ब्रोकन निघून जातात तर हा अलर्ट होते.
पहा, ब्रोकन आहे हा. येस.
आता इथं बॅटरी नाही ना तर सांगितले राहतात, तर हे ब्रोकन निघून जातात.
आजकाल जे रेल्वेमध्ये जे अपघात होतात,
जसे आपण हा ब्रोकन लावला तर हा बंद होऊन जातात ना, इथून वापस हे जाऊ शकतात. अगर हा ब्रोकन नाही राहिला तर इथून हे पण ऍक्सिडेंट पण होऊ शकते, ट्रेन हादसे पण होऊ शकते.
क्या बात आहे. या मुलाची दृष्टी खूप व्यापक दिसते आणि अर्थक्वेक, भूकंप, वाया जाणारं पाणी म्हणजे फ्लड अलर्ट वगैरे.
म्हणून
आणि आता बारीक जे स्मार्ट सिटी प्रो आहे, हॉस्पिटल वगैरे आपण पाहणार आहोत. आणि हा जर ट्रेनचा अपघातापासून वाचवण्यासाठी याने जी यंत्रणा निर्माण केली याचं अभिनंदन करायला तेवढं कमी आहे. तुझे वडील काय करतात?
माझे वडील ट्रक चालवतात.
वा, क्या बात आहे. ट्रक चालकाचा मुलगा पहा, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, त्याचे वडील ट्रक चालवत असेल पण तुला संस्कार चांगले दिसले असेल ना, शिक्षण वगैरे, म्हणजे तुझ्या वडिलांचं शिक्षण किती आहे?
हा. हा. माझ्या वडीलचे शिक्षण काहीच नाही, ते शिकले नाही जास्त.
हा, म्हणजे स्वतः नाही शिकलो पण आपल्या मुलांना शिकवणारे बरेच लोक आहे. तर तुझ्या वडिलांचं खूप खूप अभिनंदन करतो. हा प्रोजेक्ट संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात आणि संपूर्ण जगात जावा, कारण हे तुझी जी संकल्पना आजच्या काळात आजच्या समस्येवर खूप मोठा तोडगा आहे. तर पहा, अजून काही आहे का हॉस्पिटल हा, याचा उद्देश काय?
हा. मी ना बस याचा डेकोरेशनसाठी लावला याचा.
फक्त decoration, smart city pro वगैरे म्हणजे कसं आहे.
deco
आणि स्कूल, स्कूल याच्या म्हणजे याच्यामध्ये याचा काही आहे उद्देश आहे का?
हा. हा स्कूल मतलब याच्यासाठी लावलाय का इथं हा, हे दिल्लीमध्ये सगळ्यात मोठा अर्थक्वेक आलाय ना, याच्यासाठी मी ना याच्या पाहून सनेरी बनवलं असं.
Earthquake, earthquake. तर खूप खूप अभिनंदन बेटा तुझं. आणि तुला मी असं म्हणजे अशी सदिच्छा आहे की तुझी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर या प्रकाराची नोंद घेतल्या जावी आणि जेणेकरून ही संकल्पना सर्वांनी आचरणात अंमलात आणावी. धन्यवाद, अभिनंदन.